Bigg Boss मराठीचा नवा सीझन सुरू झाल्यापासूनच बिग बॉस मराठीच्या आधीच्या सीझन्समधील स्पर्धक सोशल मीडियावर त्यांचं मत मांडताना दिसतात. तर ते त्यांच्या आवडत्या स्पर्धकांना सोशल मीडियावर सपोर्ट सुद्धा करताना आपल्याला पाहायला मिळते. अभिनेता jay dudhane निकीच्या वागण्याबाबत संताप व्यक्त करत वर्षाताईंना सपोर्ट केला होता. तर आता bigg boss marathi season 3 मधील स्पर्धक अभिनेत्री Mira jagannathने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिचं मत मांडलंय. इथे कोणीही मान अपमानाची अपेक्षा ठेवू नये. बिग बॉसच्या घरात कोणीही मोठा कलाकार किंवा छोटा कलाकार नसतो आणि तुमचं वय घरी ठेवून या, हे माझं मत आहे. ज्यांना पटत नसेल त्यांनी मला मेसेज करू नये, असं लिहित मीराने निक्कीला सपोर्ट केल्याचंच पाहायला मिळतंय. तर अभिनेते kiran mane यांनी सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत धनंजय, सूरज आणि घनश्याम यांना सपोर्ट केलाय. तर मीराच्या या मताबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.